सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा टायटल मी घेतलेला आहे सकाळचा भोंग्यामध्ये निलेश ताब्यात, सुपेकर जात्यात, हगवणे गोत्यात. आपला सर्वांचा आवडता कार्यक्रम सकाळचा भोंगा. आपले कसे म्हणून उतरावे व्हावे हाच मला प्रश्न पडलाय, कारण दिवसाला सत्तर हजार लोक बघतायत. धन्य आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला आवडतं म्हणून तुम्ही पाहताय. आपलं रोखटोक, निर्भीड आणि स्पष्ट बोलणं म्हणून चॅनल गाजतंय. मित्रांनो, सहा सात महिन्याचं बाळ आता चाळीस हजार सबस्क्रायबर पर्यंत आपण लवकरच जाणार. आणि मित्रांनो, हे फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, लक्षात ठेवा. आवडलं की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. तुमच्या सर्व व्ह्युअर्सना जाईल, तुमच्या सगळ्या संबंधितांना जाईल बेल आयकॉन दाबल्यास. आणि आपला भरभरून आशीर्वाद जर आपण मला दिला तर मला भरभरून बोलण्याचं तेवढंच उत्साह निर्माण होईल. हे झालं Ratnakar Ausekar YouTube channel तर्फे आपल्या सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद. आणि मित्रांनो, नेपाळच्या बाउंड्रीवर निलेश सापडला, निलेश गोत्यात आला. निलेश चव्हाण म्हणजे हगवणे प्रकरणातला निलेश चव्हाण. निलेश चव्हाण गोत्यात आला त्याच्या एका मैत्रिणीमुळं. निलेश चव्हाण आणि ती मैत्रीण मिळून दिल्लीला गेले. नंतर निलेश चव्हाण न तिला पुण्याला पाठवलं. पण हे इथून निघाल्यापासून त्या मैत्रिणीचा फोन हा पोलीस ट्रॅप करत होते. मित्रांनो, लक्षात घ्या, निलेशनं तर त्याचा फोन सोबत ठेवला नव्हता, त्याची गाडी सोबत ठेवली नव्हती.
पण निलेशनं मैत्रीण मात्र सोबत ठेवली होती. <laughs> बरोबर आहे ना मित्रांनो? मैत्रिणीशिवाय निलेशला करमत नाही, कारण निलेश चव्हाण म्हणजे आता एक वेगळंच रसायन महाराष्ट्राच्या समोर यायला लागलेलं. बडे बाप की बिगडी हुई औलाद, मुळशी पॅटर्न म्हणजे आता मुळशीला हा रोग झालाय काय? हे सगळे गुंठा मंत्री, गुंठ्यावर लाखो रुपये मिळायला लागले, तीस लाख रुपये गुंठा, पंचेचाळीस लाख रुपये गुंठा यांच्या जागेचे भाव झाले. आणि त्याच्यातून हा प्रत्येकाला पिस्तूल बंदूक जवळ असा वाटायला लागली. तर कितीतरी म्हणजे जवळपास पाचशे साडेपाचशे का सहाशे लायसन्स हे अमिताभ गुप्ता आणि जालिंदर सुपेकरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये दोन वर्षात दिले. खिरापत वाटल्या आणि पिस्तुला वाटल्या या लोकांनी. माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब फक्त या तीन रिव्हॉल्व्हरची चौकशी करू नका. या जे काही सहाशे रिव्हॉल्व्हर जवळपास पाचशे एकोणसाठ का साठ काहीतरी आहेत, या सगळ्या रिव्हॉल्व्हर यांनी बंदूक परवाने कसे दिले, सगळ्यांचे ऍड्रेस, मग त्याच्यात मंत्री असू, खासदार असू, आमदार असू, नेता असू, प्रतिनिधी असू किंवा पक्षाचा प्रवक्ता नेता कोणी असू द्या, कुणालाही सोडू नका. प्रत्येकाच्या दिलेल्या बंदुकीच्या पिस्तुलेच्या लायसन्सचं मूल्यमापन करा. त्याचा ठिकाणा बरोबर आहे का, त्याचं पद बरोबर आहे का, त्याला गरज आहे का, तो राहतो कुठं, पत्ते कोणी कोणी बदलले. फार मोठं भानगड बा तुमच्या समोर येणार आहे. आणि याच्यामध्येच मी म्हणलोय की निलेश ताब्यात, जालिंदर सुपेकर जात्यात. बऱ्याच लोकांनी मला विचारलं की आयजी आपले पोलीस अधिकारी आता हे सुपात आले, जात्यात कधी येणार? तर जात्यात आलेले आहेत मित्रांनो. हे स्पष्ट संकेत अजितदादांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेले आहेत. कोणाचीही गय केली जाणार नाही. पण मुख्यमंत्री साहेब आणि अजितदादा ही केस कमकुवत करण्यामध्ये कुणाचा हात आहे ते जरा शोधून काढा. यांच्या मागचा आका कोण आहे? ज्या आकानं निलेशला कसं पळून जायचं ते सांगितलं, ज्या आकानं हगवणे परिवाराला कुठं कुठं कसं पळून जायचं ते सांगितलं, ज्या आकानं ह्यांना काय सिक्युरिटी घ्यायची ते सांगितलं. निलेश दहा दिवस पळाला, हे काही दिवस पळाले राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे. मित्रांनो, या सगळ्यांच्या मागचा आका कोण आहे? यांना कायदेशीर सल्ला देणारा अधिकारी कोण आहे? त्या पोलीस खात्यात असा तुमचा कोणी गुप्तहेर आहे का? की गृह खात्याशी बेमान होणारा कोणी अधिकारी आहे का, की जो ह्यांना माहिती पुरवत होता की कसं पळून जायचं, कसं, हे सगळं संशयास्पद आहे.
म्हणून माझं मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आता ती जी काही पाचशे सहाशे लायसन्स दिली आहेत दोन वर्षात, ते सगळ्यांचा इतिहास भूगोल काढा बाहेर जरा आता, आणि हे सगळ्यांना दादा घ्या टायरामध्ये आता. म्हणून पुण्यात जे ही गँग, कोयता गँग, बंदूक गँग, बंदूक दाखवून लग्नामध्ये घोड्यावर बसून नाचणे, बंदुका हे बोंबलं जे नाचतात फिरतात, या सगळ्या गुंठा मंत्र्यांना एकदा घ्या टायरात. त्याच्याशिवाय पुण्यातली गुंडगिरी कमी होणार नाही. अजित दादा, क्या हुआ तेरा वादा. तुम्ही म्हणता ना बीडमध्ये मी आता शांतता प्रस्थापित केली आहे, बीडमध्ये अमुक केले, बीड बीडमधला रोजचा एक गुन्हा आहे, रोज दररोज. बीडमध्ये कालच एका सरपंचानं मारलेलं एका, म्हणजे हे रोज आहे. आता बीडवर बोलायचं बंद करावं काय असं वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. मग आता आपला जो विषय चाललेला आहे की हे जे खिरापत वाटल्यासारखे ह्यांनी बंदूक पिस्तुली वाटल्या, लायसन्स वाटली, यामध्ये सगळ्यांचे ऍड्रेसेस चेक करा, यामध्ये सर्वांना टायरात घ्या दादा एकदा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण मुलीला हुंडा देता, सगळं काही देता. आता हगवणे परिवारानं एक्कावन्न तोळे सोनं, रुखवताला दीड लाख, दीड लाखाचा मोबाईल, अजून काय असं बरंच काही काही, साडेसात लाखाची चांदी, पुन्हा अजून दीड लाखाचं रुखवत. मग आता रुखवताची सुद्धा बाजू कशी बघा, हे रुखवत सुद्धा जालिंदर सुपेकरांच्या पत्नी पूनम जालिंदर सुपेकर यांच्या नावानं हे एक लाख रुपये त्यांच्या हगवणे परिवाराने दिले. याचा पुरावा काल अंजलीताई दमाणी यांनी दिलेला आहे दूरदर्शनवर. आता जालिंदर सुपेकर म्हणू शकत नाहीत की माझे ते दूरचे नातेवाईक आहेत. कुठलाही दूरचा नातेवाईक आपल्या नायका नातेवाईकाचा एवढा फायदा करून देत नाही. लता हगवणेनं पूनम सुपेकरांचा कसा फायदा करून दिलाय बघा. त्यांना सांगितलं की रुखवत तुम्ही नका बनवू, हम्म आमच्याकडे आमचे पाहुणे बनवतात रुखवत, त्यांना पैसे द्या फक्त तुम्ही. म्हणजे जेवढं काही लुटता येईल तेवढं लुटण्याचं काम या हगवणे परिवारानं केलेलं आहे मित्रांनो. आणि जालिंदर सुपेकरांच्या दररोज एक नवीन नवीन खुलासे बाहेर यायला लागलेले, ते हळूहळू अडकत चाललेले आहेत. आता अगोदर तर अधिकार गेले, पुन्हा पदांचं अवतरण झालं, होमगार्डच्या उपनिरीक्षक पदी आले, म्हणजे पद त्या मानानं कमीच झालं दर्जाचं, इथं बाजू बसली. आता हिच्या चौकशीमधून जर काही निलेशच्या सत्य बाहेर आलं, अहो मला सांगा, एक गुंड ज्याच्यावर अनेक केसेस आहेत, ज्या निलेशला पोलीस वॉन्टेड म्हणून घोषित करत होते, कोणत्या प्रकरणात?
या निलेश चव्हाणनं आपल्या बायकोच्या बेडरूम मध्ये पंख्यामध्ये स्पाय कॅमेरा बसवला, एसी मध्ये कॅमेरा बसवला. काय शूटिंग करणार होतात बाबा दोघाचं? आणि दोघाचं शूटिंग करून त्या ब्ल्यू फिल्म कुठं डाउनलोड करणार होतात? आता एवढे कळालंय की त्याच्या लॅपटॉपमध्ये अनेक जणींसोबतचे शारीरिक संबंध बाहेर आले आहेत. भयानक आहे. म्हणजे निलेश चव्हाणचा उद्योग काय? ब्ल्यू प्रिंट सप्लाय करायचा होता का पॉवर फिल्म टाकायचा होता? याचा शोध झाला पाहिजे आणि त्याला टायरात घेतलं पाहिजे दादा. आता इतके दिवस तो संशयित होता, आता तो खरा आरोपी सापडायला लागलेला आहे. निलेश चव्हाणचा जर दोष नाही तर निलेश चव्हाण पळून का गेला? शंकेची बाजू आहे. निलेश चव्हाणकडे बाळ कोणी दिलं? शंकेची बाजू आहे. निलेश चव्हाणला नेपाळमध्ये जाण्यास कोणी रस्ता दाखवला? शंकेची बाजू आहे. निलेश चव्हाणला वारंवार मदत कोणी केली? ही शंकेचा विषय. निलेश चव्हाण त्याच्या गर्लफ्रेंडच्या मोबाईलवरून दिल्लीहून कुणाला बोलत होता आणि कोणी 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 ही केस कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, ही बाब आता समोर आली पाहिजे. हे संशयास्पद आहे. सगळ्यात मोठा संशय तर हा आहे की ज्या वैष्णवीच्या अंगावर एकोणतीस खुणा, टोटल तीस आहेत, एक जन्मजातच आहे, आणि एकोणतीस खुणामधल्या पंधरा खुणा चोवीस तासाच्या आतल्या आहेत. कायदा काय म्हणतो असं उज्ज्वल निकमांचे चिरंजीवने एका डिबेटमध्ये परवा सांगितलं की जर चोवीस तासाच्या आत काही जखमा असल्या किंवा त्यांनी तर दोन वर्षापर्यंत हे दिलेली आहे की दोन वर्षापर्यंत जर त्या मुलीला छळ होत असेल आणि त्यात जर दोन वर्षात त्या हुंड्याच्या प्रतीतून मुलीच्या छळवणुकीत जर तिचा मृत्यू झाला त्याला हुंडाबळी करण्यात यावं. मग ही आत्महत्या नाही, हा बळी आहे, ही हत्या आहे. सलग तिला आठ दहा दिवस मारत असताना तिच्या अंगात कुठला त्राण असणार आहे की ती स्टूल लावून फाशी घेऊ शकते? विचार करण्यासारखी गोष्ट. आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोबत घेतलं, पाच दहा वेळा त्याच्या शरीरावरून हात फिरवला, सांगितलं की बाळा आता तुझी आई जात आहे. ताई हद ती वैष्णवी ताई हतबल झाली. का? तर हगवणे परिवाराला हाव लागली होती दोन कोटी रुपयाची. एवढं देऊन सुद्धा एवढं देऊन सुद्धा त्यांचं मन भरत नव्हतं. त्याच्यातले सुपेकर परिवार सुद्धा लाभार्थी आहे या हुंड्यामुळे. रुखवताचे दीड लाख काल तर पुरावा जाहीर झालेला आहे.
मला सांगा मित्रांनो, एवढं देऊन सुद्धा ज्यावेळेस राजेंद्र हगवणे, राजेंद्र कसपटेकर एक आपले राजेंद्र हगवणे यांचे चिरंजीव म्हणजे आपले कसपटे परिवारांचे जावाई, ज्यावेळेस जावाईंनी दोन कोटी रुपयाची मागणी केली, घरी येऊन धमकी दिली की जर तुम्ही दोन कोटी देत नसताल तर मी पाहून घेतो. मित्रांनो, ज्यावेळेस तो पाहून घेतो म्हणाला त्याच वेळेस कसपटे परिवाराच्या मनामध्ये यायला पाहिजे की तिला इकडेच ठेवून ते वाचली असते मित्रांनो. पण प्रत्येक बापाला वाटतं आपल्या मुलीचा संसार नाही मोडला पाहिजे. प्रत्येकाची धडपड जसे की तिचा संसार सुरळीत सुरू झाला पाहिजे, या भावनेतून त्यांनी तिला जावं. आणि मित्रांनो, दोन कोटी रुपयाची ज्यावेळेस मागणी त्यांना करण्यात आली त्यावेळेस मात्र कसपटे परिवाराच्या पायाखाली जमीन सरकली. त्यांना वाटलं आता हे काही खरं नाही, आपण आता म्हणजे किती जरी मोठा माणूस असला, आधीच तर ते दोन वर्षापूर्वीच्याच लग्नानं कोट्यवधी रुपये त्यांचे खर्च झालेले आहेत का? हगवणे परिवाराला माहिती त्याच्याकडे अजून बरेच पैसा आहे, मग तो कसा काढून घ्यायचा? सगळ्या संशयास्पद गोष्टी आहेत मित्रांनो. हगवणे परिवाराच्या वकिलांनी जो दावा केलेला आहे की कुणाची तरी चॅटिंग करत होती वैष्णवी, मग हे चॅटिंग सुद्धा एक करिश्माचा निलेशचा कटाचा भाग आहे का? आणि त्या घरातली पुतना मावशी एक होती, तिचं नाव होतं करिश्मा हगवणे, बत्तीस चौतीस वर्षाची तरुणी, अविवाहित. तिचे फोटो बघितले का तुम्ही मित्रांनो? आणि हा निलेश चव्हाण त्यांच्या घरामध्ये लुडबुड करणारा एक बाहेरचा माणूस, तो काय त्यांचा रक्ताचा नातेवाईक नव्हता. की सुनांनी कसं वागावं याचे प्रवचन हा निलेश चव्हाण यांच्या घरी येऊन द्यायचा असं कोण सांगितलं तर याच हगवणीची थोरली सून मयुरी जगताप हिनं सांगितलं की प्रत्येक प्रकरणात हा निलेश चव्हाण मध्यस्थी करायचा. म्हणजे निलेश चव्हाणच्या भोवती किती जाळं गुंफले लक्षात ठेवा. निलेश चव्हाण, राजेंद्र हगवणे, शशांक हगवणे यांचे आर्थिक संबंध आहेत. तिघां निलेश हगवणेचे दोन चिरंजीव आणि निलेश तिघांच्या कमरेला पिस्तोल, धाक दाखवायचा बंदुकीचा. या सगळ्यांचा शोध झाला पाहिजे. आणि माझं पुन्हा पुन्हा ते सांगणे की मुख्यमंत्री साहेब, हे प्रकरण एवढं साधं तुम्ही घेऊ नका, एवढं साधं समजू नका, याला तुम्ही खरंच सीआयडी कडे सुपूर्द करा. ही वारंवार मागणी अंजली ते दमानिया करतायत, सुषमा अंधारे करतायत, तृप्ती देसाई करतायत, करुणा मुंडे करतायत आणि स्वतः आता तुमच्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांनी सुद्धा आता याच्यात सिरियसली लक्ष घातलंय. त्यांनी तर गृह खात्याला विचारलं की पोलीस दिरंगाई का करतायत, पोलिसांनी गुन्हा, आता रुपालीताई तुम्ही विचारा पोलिसांना की तुम्ही हत्येचा गुन्हा का दाखल केला नाही, एकदम कलम अशी छोटी छोटी का लावली, मग त्यावेळेस या पोलीस खात्यावर कुणाचा दबाव आला, कोण आहे आका? आघा हा आका शब्द आमच्या सुरेश धस साहेबांनी, आमदार साहेबांनी मात्र फार प्रसिद्ध केलाय. तर आता हगवणे परिवारातला एक आका आपल्याला या खात्याला, या गृह खात्याला, या पत्रकारांना, या शोध पत्रकारितांना, या सर्व मीडियाला शोधावा लागेल या मागचा आका कोण आहे की जो यांना वाचवण्यासाठी पुढे आलेला. आणि जर फडणवीस साहेब याच्यातून जर हे हगवणे परिवाराला दोन तीन महिन्यात जामीन मिळाला तर महाराष्ट्रातली तेरा करोड जनता या सरकारवर नाराज होणार, मुख्यमंत्र्यावर नाराज होणार आणि उपमुख्यमंत्र्यावर नाराज होणार, लक्षात ठेवा. जर हगवणे परिवार सुटला, जर हगवणे परिवाराला महिना दोन महिन्यात जामीन मिळाली तर लोक या मंत्र्यांचे राजीनामे सुद्धा मागण्याची शक्यता आहे की बाबांनो तुम्ही निष्क्रिय आहात, तुम्ही काही काम करू शकले नाहीत, एक जीव गेलेला आहे, हुंडाबळीची केस आहे. म्हणून आता जाणीवपूर्वक यामध्ये कोण वाचवतंय का कोणाला हे पाहणं काळाची गरज आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या निलेश चव्हाण, आज निलेश चव्हाणवर जास्त फोकस आपण का केलेला आहे की हे फार गूढ आहे. कशामुळे कॅमेरे त्यांना बायकोच्या बेडरूम मध्ये बसवले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून एक गूढ आहे की या वकिलाने जे आरोप केले की कुणाची तरी चॅटिंग करते, मग हे चॅटिंग करायला परावृत कोणतरी जवळचा असा मनातले बोलणारा कोणी डमी उभा केला का? आणि हे जर वकील सांगतोय की आमच्याकडे पुरावे आहेत ती चॅटिंग करत होती, मग हा चॅटिंग करणारा माणूसच हगवणेने उभा केला का? हा प्रश्न आहे. जेणेकरून ही करी वैष्णवी आपलं मन मोकळे करेल. मग त्याचं कारण घेऊन, कारण तिला वाटत असं तर वाटत असेल, यांनी सांगितले की त्याच्यामुळे ती आत्महत्या केली, त्याचा साखरपुडा, ह्या सगळ्या बारीक सारीक नाजूक गोष्टी ह्या सगळ्या वकिलांनीच बाहेर येऊन सांगितलेल्या आहेत मित्रांनो. यामागे काय षडयंत्र आहे? मग हे त्यांनी रचले कुभांड का की तिच्या या अब्रूच्या वेशी लक्तरे वेशीवर टांगायची धमकी देऊन, वडिलांचे बदनामी करायची धमकी देऊन वारंवार पैसे लुटता येतील, हा डाव या हगवणे परिवाराचा होता का? हा प्रश्न महाराष्ट्रातल्या त्या चौदा करोड जनतेला पडलेला आहे मित्रांनो.
म्हणून आज लाखो कोट्यावधी लोकांचं या वैष्णवीच्या या हत्येला मित्र हत्याच म्हणेल, कारण आत्महत्या का हत्या हा अजून गूढ आहे. आत्महत्या का हत्या हा अजून एक संशोधनाचा भाग आहे. म्हणून याच्या तीन लेअरच्या चौकशा नेमा हे वारंवार मी सांगतोय. न्यायालयीन चौकशी नेमा, पोलीस खात्याची चौकशी मिळा, पुन्हा अजून एक रिटायर जजच्या प्रपत्यांची चौकशी, अशा तीन लेअरच्या चौकशा नेमून वैष्णवीला खरा न्याय देणे ही काळाची गरज आहे असं महाराष्ट्रातली तमाम जनता म्हणते मित्रांनो. आणि म्हणून अजितदादा तुम्हाला याच्यात बारकाईने लक्ष घालावं लागणार आहे. तसं तर सरकार वेळची वेळी दखल घेत आहे, मीडियाची दखल घेत आहे, अनेकांची दखल घेत आहे असं आम्हाला कळालं आणि ते बराबर त्यांच्या त्यांच्या ट्रॅकवर तपास चालू आहे. आता काल निलेशच्या घरातून तीन मोबाईल जप्त करण्यात आले. आता त्या इलेक्ट्रॉनिक साहित्यातून त्याचा लॅपटॉप सुद्धा जप्त केला. आता काय काय बाहेर येणार आहेत, कुणा कुणाच्या ह्यानं फिल्म बनवल्या आणि ह्याच्या मागचं फार मोठं एक षडयंत्र, निलेश चव्हाण नावाचा एक ब्ल्यू फिल्म मेकर या महाराष्ट्राला पाहायला मिळणार आहे का? याला कोणत्या कोणत्या शिक्षेत आता अडकवलं जाईल, कोणती कोणती कलम, ह्याच्यावर कोणते कोणते चार्ज लावले जातील, हा विषय सध्या चर्चेत सुरू झालेला आहे. आणि या निलेश चव्हाणच्या मागं अडून अजून काही बरेच सापडण्याची शक्यता आहे. आता या तीन मोबाईल मध्ये बरंच काही सापडणार आहे, ज्यामध्ये करिश्माचा मोबाईल आहे, राजेंद्र हगवणेचा मोबाईल आहे, लता हगवणेचा मोबाईल आहे आणि स्वतः निलेश चव्हाणचा मोबाईल. या सगळ्यांच्या मोबाईल मधून सगळं बाहेर निघणार आणि मग मात्र या सरकारला भाग पडणार की आता ह्याची सीआयडी चौकशी नेमा. कारण फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करून भागणार नाही मित्रांनो, याच्या जातीने लक्ष घालायला लागले. आणि हा जो मोहरा सापडलेला आहे, म्हणून मी माझं टायटल दिलेलं आहे की निलेश ताब्यात आला. ठीक आहे, निलेश ताब्यात आला, त्याचे परिणाम सुपेकर जात्यात गेले. अजून पुढे चौकशी नेमून त्यांची चौकशी खाते न्याय चौकशी होऊ शकते, त्यांच्यावर अजून काय काय नवीन नवीन प्रकरणं बाहेर येऊ शकतात. हिरापती सारख्या वाटलेले हे लायसन्स दोन वर्षात, त्यामध्ये अमिताभ गुप्ताचं नाव समोर यायला लागलेलं आहे. हे सगळी आता काय काय भानगडीच्या सगळ्या बाहेर येणार आहेत. त्यामुळे आता बरं झालं देवेंद्र भाऊ तुम्ही स्वतःकडे गृह खातं ठेवलं. हे जर गृह खातं दुसऱ्याकडे जर असलं असतं तर मग मात्र या महाराष्ट्राचं काही खरं नव्हतं. दररोज एक सून आत्महत्या केली असती, कारण न्याय मिळत नाही म्हणून कोणी अर्जंताई म्हणतात माझ्याकडे सत्तावीस लोकांनी संपर्क केला, सुषमा अंधारे म्हणतात माझ्याकडे वीस लोकांनी संपर्क केला, करुणा मुंडे म्हणतात माझ्याकडे सात आठ लोकांनी संपर्क केला. मग आता असे असे हुंडाबळीनं पीडित झालेले किती परिवार आहेत? ह्या सगळ्या परिवारांना आता गरज आहे कायद्यामध्ये कठोर कायदे करायचे. कित्येक परिवाराने, त्या घोलप परिवाराने टीव्हीवर रडू रडू सांगितलं की अरे आमची मुलगी गेलेली आहे आणि दोन महिन्यात त्यांना जामीन मिळाला म्हणे. त्या मुलीचा छळ फर्निचरसाठी केला आणि दोन महिन्यात जामीन मिळाला, त्यांची मुलगी गेली, अक्षरशः आठ महिन्यात तिचा संसार संपला. तिने वडिलांना फोन केला दहा वाजता आणि दोन तीन तासांना आपलं जीवन संपवलं. मित्रांनो, गोष्ट गंभीर आहे, म्हणून कायद्यामध्ये कठोर अंमल, विशेष अधिवेशन भरवा, केंद्र सरकारनं भरवा, राज्य सरकारनं भरवा, विशेष अधिवेशन ह्या हुंडाबळीवर भरवा, दोन दिवसाचं, तीन दिवसाचं, चार दिवसाचं, आणि याच्यावर कायद्यामध्ये कडक तरतूद करा. यापुढे कुणी वैष्णवीनं आत्महत्या करायचा प्रयत्न नाही केला पाहिजे. आता हे आत्महत्या आहे का हत्या हे मी गूढ वारंवार का सांगतोय की अजून सिद्ध झालेलं नाही काय, कारण ज्यावेळी तिच्या शरीरावर एवढ्या जखमा आणि तिच्या गळ्यावर श्वसनलिकेवर आलेलं प्रेशर यामुळे तिचा मृत्यू झाला, म्हणजेच तिला मारून नंतर लटकवलं. कारण एक लक्षात ठेवा, समोर नऊ महिन्याचं बाळ आहे आणि तिच्या शरीरावर जर एकोणतीस जखमा असतील, त्या वैष्णवी तेवढी ताकद असेल का? आणि हिने एवढा मार दिलाय, तिला खायला तर दिलंच नसेल का असा अंदाज आहे. मग एक तर तिच्या पोटात अन्न नाही, तिला पाणी अन्नापासून तडफवलं असेल, भर उन्हाळा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, किती त्रास या वैष्णवीना भोगला असेल. नऊ महिन्याचं बाळ तिच्या समोर आहे आणि ती आत्महत्या कशी करू शकते? तिला तेवढी ताकद आहे का की स्वतः ती गळफास घेऊन कशी मरू शकते? मित्रांनो, मला पडलेले प्रश्न हे तुम्हाला पडले असतात, तुम्हाला काय वाटतं? खरंच निलेश हातात आला, सुपेकर जात्यात गेले आणि हगवणे गोत्यात आले. हातात, जात्यात, गोत्यात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मी तुमच्या कमेंटशी आवर्जूनपणे प्रत्येकाच्या मी कमेंट्स वाचतो. तुम्ही खूप तुमच्या चांगल्या कमेंट देतायत मित्रांनो, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. बस असंच या चॅनलला आपण मोठं करा, या चॅनलचे सबस्क्रायबर्स वाढवा, जेणेकरून आम्हाला ही तुमची ही लोकशक्ती, ही जनतेची शक्ती आहे. कारण ह्याच्यात कोणी जबरदस्ती आहे मला सबस्क्रायबर करून कोणी करत नसतं, फक्त त्याला मनातून वाटलं पाहिजे. तुमचा सत्सद विवेक बुद्धी ती जागृत होऊन मग तुम्ही सबस्क्रायबर बटन दाबता.
तर जर तुम्हाला वाटलं की अरे मी कुठेतरी खरं बोलत असेल असं तुम्हाला वाटलं तर नक्कीच सबस्क्रायबर बटन दाबा, या चॅनलला भरभरून आशीर्वाद द्या. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.